मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या पूर्ण बरा होतो आणि आता त्याला डॉक्टर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देतात आणि आता सत्याला घरी घेऊन जायला सांगतात. तर आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या तर त्यांना तर खूप आनंद होतो आणि त्या म्हणतात की बरं झालं, मला आता कुणावर लक्ष ठेवावं लागणार नाही, माझं पोरगं माझं लेकरू कोकरू वाघरू आता घरी येणार आहे असं म्हणतात आणि आता सत्याला घेऊन जायला लागतात आणि त्या आता सत्याचा हात धरून घेऊन चाललेलेच असतात सगळेजण. तेवढ्यात आता इकडं लगेच जिथे जी मंजू असते ती सत्याला भेटायला आलेली असते आणि ती तिथे येते आणि म्हणते की मला सत्याला भेटायचं आहे. तर मम्मी साहेब म्हणतात बघतेच मी कशी सत्याला भेटते तू, मला माहिती ना तुला मी त्याला भेटून देणारच नाही आहे असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की असं काय करताय ओ, तुम्हाला एकदा म्हटलं ना मी कोणत्या वर्दीत आलेले आहे मी, त्यामुळे मला तुम्हाला सत्याला भेटून द्यावाच लागन, मला सत्याला भेटायचं आहे आणि तुम्हाला भेटून द्या मला असं म्हणते. आणि आता ती सत्याला बळजबरी तिथे भेटायला जाते आणि ती सत्याला भेटायला गेल्यावरती आता सत्याचा हात पकडते आणि सत्याला इकडे बाहेर ओढून आणते आणि म्हणते की कोण अडवतं मला बघतेच. आणि ती सत्याला म्हणते की सत्या ऐकणार आहे, मला तुला भेटायची इच्छा होती, मला घरी तुला भेटायला येता येणार नाही रे सत्या, तू जर घरी गेला तर माझं कसं होईल, अरे मी तुला कुठं भेटायला यायचं मग असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे जाऊ द्या ना, तुम्हाला काय माझं घेणं आहे, मी कोण आहे तुमचा, नाही आला तर नाही आले भेटायला असं म्हणतो. आणि आता सत्या म्हणतो जाऊ द्या वाघमारे मला. मम्मी साहेब म्हणतात चल रे सत्या असं म्हणतात आणि सत्या तिकडे घेतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती आता नर्सचं रूप घेते आणि बलमन ते सत्याला त्या कुठल्या चेअरवर बसून बाहेर आणत असतात. आणि आता लगेच मंजू आता ड्रायव्हर म्हणजे नर्सचं रूप घेऊन ड्रायव्हर आता गाडी चालवायला लागते. आणि आता सत्याला बलमान ते त्या गाडीत आणून बसवतात आणि सत्या तो गाडीत बसतो आणि आता जी मंजू आहे ती गाडी घेऊन जायला लागते. तर आता सत्या सगळेजणांना काढून देते, सत्या आणि मंजू दोघंच असतात त्या गाडीमध्ये. तर आता लगेच सत्या म्हणतो कोण आहात तुम्ही नेमकं? तर आता मंजू म्हणते तुझी बायको वाघमारे. तर आता लगेच सत्या म्हणतो वाघमारे तुम्ही, बापरे मला माहीत नव्हतं. आणि सत्याला खूपच आनंद होतो कारण त्याला वाघमारेंनी हे केलेलं असतं. तर आता सत्या म्हणतो वाघमारे खरंच तुमचं माझं प्रेम आहे का, एकत्र संसार करायचा का आपण असं म्हणायला लागतो. तर मंजू म्हणते मला फक्त तुझी काळजी ना, त्यामुळे मी सत्या तुझ्यासोबत आहे. बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.